त्यावे मी त्या सगळ्या इतिहासावर जाऊ इच्छित पण त्या लढ्याचं जी एक यशोदारा आहे त्या अस्तित्वचे एक प्रतीक आणि राष्ट्रपतींनी जे काही आमंत्रण दिलं ते राजकारण म्हणून नाही उडूडी नाही तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं घेणं कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही सरकारने धाडस केलेलं नाही अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील होतो वाजपेयींच्या सरकारमध्ये होतो मोदीजींच्या पण होतो पण कोणाची हिंमत झाली नाही राम मंदिर करण्याचा आदेश करायचं की सर्वोच्च न्यायालयाने दिला आदेश आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हणून त्यांना लोहपुरुष पुरुष म्हणतात पोलादी पुरुष म्हणतात नुसतं नावाचे नाव ते तसे होते सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार वार विध्वंस केला होता मोघलांनी त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली पुनर्निर्माण केलं की त्याची प्रतिष्ठापना होताना वल्लभभाईचं निधन झालं पण त्यावेळेच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र प्रसादाला बोलवलं त्यांची त्याची केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना होती तर देशाच्या अस्मितेची प्राण प्रतिष्ठा होती तशीच याही वेळेला प्राण ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवले म्हणजे त्यांना सुद्धा बोलवले की आहे असं गर्दीमध्ये त्यांना बोलवलं तर त्याला काही अर्थ नाही आहे आम्ही जे बोलतो आहोत ते एका सन्मानाने बोलत आहोत की राष्ट्रपती महोदय आपण या आपल्या हातात आम्ही कानाम मंदिराची आरती करतो आपल्या हातात आम्ही गोदावरीची आरती करतो आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असताना आपल्या एकटीचा फोटो येईल एक आता मला आशा अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साजिकच नाही बाजूला सीतामाई पण असताना असाच पाहिजे पण निदानची प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळामध्ये आतमध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे पंतप्रधान खूप काही बोलले घराणेशाहीवरती पण बोलले आणि म्हणून योगायोग योगा असेल गिरे, काल ते येऊन गेले आज मी नेमकं असे मतदारसंघात आलोय की जिथे गद्दारांची घराणेशाही आपल्याला घालायची गद्दारांची घराणेशाही मी माननीय पंतप्रधानांना सांगते की उगाच घराण्यावरती बोलू नका तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती घराण्यावरती तुमच्यावरती बोलू आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं जो घरंदाजच नाही आहे तो काय घरणेशीवरती बोलणार आणि हे त्यांना माहिती नाही घराणे म्हणजे काय असतं घराण्याची परंपरा काय असते ही त्यांना कल्पना नाहीये म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली मी सरळ म्हणतोय ठाकरेंची घराणेशाही तपसशी झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली प्राणप्रिय गद्दार से मेरा बहुत पुरांचा रिश्ता अब भी है, अशी ही सगळी घराणी साई जी ती गाडून टाकायची ती गाडण्यासाठी तुम्ही किती तयार आहेत ते मी बघायला आहे आणि गद्दारी केवळ नाही तर विधानसभेत सुद्धा गाजवली महापालिका कधी होतील घालत आहेत आता बाकीचं भाषण मी एकणार नाही कारण बोलण्यासारखं खूप आहे तेवीस जानेवारी मी बोलणार आहे नाशिकला आपल्यापैकी त्यातनं बरेच लोक येतील मला माहितीये पण तू तर आज जरा मला बरं वाटलं की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा मतदार संघ म्हणजे आपली बाबती आहे असं <laughs> मला वाटलं होतं कारण त्याही वेळेला त्याही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाताळून यांच्या घराण्याशियाला मी उद्याला दिली ती चूक माझी आहे पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो राष्ट्रवादीचे सुद्धा नेते जे आहेत तुमचं ऑफिस विकण्याचं आहे आपण बरोबर आहे ऑफिसला सोबत आहे काँग्रेस सोबत आहे सगळेच सोबत आहे आरपीआय पण आहे आरपीआय पण आहे वंचित आहेत सगळेच आहेत जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आता उद्या संक्रांत आहे संक्रांतीला काय म्हणतो आपण पिळगड घ्या ते काल कालपासून पिळवड्याचे लाडू वाटायला सुरुवात झालेली आहे कालपासून सुरू झाले उद्या या महिन्यात दुसऱ्यांचं पंतप्रधान महाराष्ट्रात येणार आहे कारण मी मगाशी बोललो वाटतं की आता निवडणुकीला महाराष्ट्र जातो व्यवसायाला गुजरात जातो त्यामुळे महाराष्ट्राची तासा दाखव आपल्याला जातायचे सगळ्यांना शुभेच्छा देतो अशी एकजूट ठेवा धन्यवाद जय हिंद जय